नमस्कार. भांडून घेतले ना मागून घेतले, भांडून घेतले ना मागून घेतले, जे चार घास उरले वाटून घेतले. धन्यवाद. भांडून घेतले ना मागून घेतले, जे चार घास उरले वाटून घेतले. आणि शेर असा आहे की VIPच दिसले देवा सभोवती, VIPच दिसले देवा सभोवती, दर्शन म्हणून आम्ही लांबून घेतले, दर्शन म्हणून आम्ही लांबून घेतले. आणि शेर असा यातला की आला कुणी न माळी रक्षण करायला, आला कुणी न माळी रक्षण करायला, मग शेवटी फुलांनी जाळून घेतले, मग शेवटी फुलांनी जाळून घेतले. आणि गझल अशी आहे की वरवर दिसते तितकी कोठे डोळस आहे, वरवर दिसते तितकी कोठे डोळस आहे, दुनिया म्हणजे अंधाराचे पाडस आहे. वरवर दिसते तितकी कोठे डोळस आहे, दुनिया म्हणजे अंधाराचे पाडस आहे. तुझा नसावा पूर्वज बिरवज कुणी खेकडा, सर्व मानवजातीसाठी आहे. तुझा नसावा पूर्वज बिरवज कुणी खेकडा, तरी माणसा तुझे चालणे तिरकस आहे, तरी मानवा तुझे चालणे तिरकस आहे. वरवर दिसते तितकी कोठे डोळस आहे, दुनिया म्हणजे अंधाराचे पाडस आहे. तिच्याकरिता असेलही मी शुल्लक बिल्लक. थोड्या जुन्या जखमा आठवा आपापल्या. तिच्याकरिता असेलही मी शुल्लक बिल्लक, माझ्यासाठी अजूनही ती पारस आहे, माझ्यासाठी अजूनही ती पारस आहे. आणि काही इच्छांचा तर आहे पिता खरा मी, काही इच्छांचा तर आहे पिता खरा मी, काही इच्छांचा जथ्था बेवारस आहे, काही इच्छांचा जथ्था बेवारस आहे. आणि हा एक शेर आहे की येतानाची चाल तुझी धडकीच भरवते, येतानाची चाल तुझी धडकीच भरवते, जातानाची चाल संकटा सालस आहे, जातानाची चाल संकटा सालस आहे. आणि पत्नी असते आयुष्याची मुख्य गायिका, पत्नी असते आयुष्याची मुख्य गायिका, नवरा म्हणजे फक्त मागचा कोरस आहे, नवरा म्हणजे फक्त मागचा कोरस आहे. पत्नी असते आयुष्याची मुख्य गायिका, नवरा म्हणजे फक्त मागचा कोरस आहे. आणि येता जाता मुलाप्रमाणे बिलगत असते, येता जाता मुलाप्रमाणे बिलगत असते, सुखाहूनही दुःख केवढे गोंडस आहे, सुखाहूनही दुःख केवढे गोंडस आहे. आणि शेवटचा शेर सादर करतो यातला, की फुटक्या डोळ्याच्या दुनियेला खुपत राहतो, फुटक्या डोळ्याच्या दुनियेला खुपत राहतो, तुझा निसर्गा प्रणय केवढा लोभस आहे, तुझा निसर्गा प्रणय केवढा लोभस आहे, वरवर दिसते तितकी कोठे डोळस आहे, दुनिया म्हणजे अंधाराचे पाडस आहे. धन्यवाद. धन्यवाद.